वंदामी भंतीजी.
मंगळवार आपण या ठिकाणी आलो.
भंतीजी, हे जे स्तूप आहे याच्याबद्दल आमच्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना, उपासकांना सांगितलं तर बरं होईल जरा.
हां हां हे जे स्तूप आहे हे बिहार राज्यामध्ये आहे, भारतामध्ये.
हां.
आणि हे स्तूप जे आहे हे ऐतिहासिक असल्यामुळे बुद्धाच्या काळात जो स सेनानी नावाचा गृहस्थ होता त्याच्याजवळ अनेक असे म्हणजे गाया म्हणजे हे गवळी होता तो, त्याला एक सुपुत्री होती सुजाता नावाची.
हां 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 हां. अच्छा.
आणि जेव्हा ती म्हणजे लग्नाच्या याच्यात आली, म्हणजे लग्न करण्याच्या वयात आली, त्यावेळेस तिचा संकल्प होता की बा मला चांगला पती लाभला पाहिजे आणि चांगला एक बाळ झाला पाहिजे.
वयात आले, वयात आली, हां हां हां
तर तिच्या दोनही मनोकामना पूर्ण झाल्या.
हां
आणि त्यानंतर तिनं संकल्प केला की मी दरवर्षी मी नवस फेडण्यासाठी नैवेद्य म्हणून ती ज्यावेळेस दिलं त्यावेळेस तिनं आपल्या पन्ना नावाच्या दासीला घेऊन गेली समोर तिकडे.
हां हां या ठिकाणी येईल. हां हां हां. समोर म्हणजे तिथं बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली.
तर हा जिथं वडाच्या झाडाखाली ते हा ध्यान कर ध्यान करत त्या तिथं गेली ते साफ करण्यासाठी दरवर्षी जात होती.
वडा, सॉरी सॉरी, हां, वड ध्यानस्थ बसलेले बुद्ध. हां
तर तिला दिसले का बा ते तपस्वी बसलेले आहे, परंतु ते अंधश्रद्धा नव्हती.
हां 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 हां
तिनं विचार केला का बाबा हे कोणीतरी बा हे देवता म्हणत होती, कोणीतरी वृक्ष देवता आहे.
हां
ते पन्ना नावाची दासी होती ना तिची प मुलकरी म्हणजे तिच्या हाता काम करणारी.
हां. हं, हं. हं, हं.
तर तिनं मग स्वतःहून गेली तिथं पाहतो तर तिला दिसलं का एक तपस्वी ध्यान साधना म्हणजे काहीतरी बा संकल्प करण्यासाठी बसलेला आहे.
हं, हं. हां हां.
तर मग तिथं गेली आणि हा तिनं चांगल्या शुद्ध अशी खीर तयार केली दुधाची आणि त्यात भगवंताला म्हणजे सिद्धार्थ गौतमाला ती दिली.
कोणीतरी तपस्वी. हां हां. हं. हं. हं.
आणि तिनं म्हटलं हे तपस्वी तुम्ही बऱ्याच दिवसापासून भोजन केलं नाही आणि या भोजनानं तुमचा जो संकल्प आहे तो संकल्पात पूर्णत्वात जावो अशी तिनं याचना केली.
हां. अलीकडचे
आणि याचना केल्यानंतर ती भगवंतांनी सिद्धार्थ गौतमाने ते ग्रहण केली.
अलीकडचे अलीकडचे. हां. हं.
आणि समोर त्याचा तो आहे तिथं इथं हे तिचं घर होतं.
हां. अच्छा, म्हणजे सुजाताचं घर आहे,
तर सजा सुजाताच्या वडिलाचं म्हणजे माहेर होय, माहेर.
वडिलांचं घर आहे. अच्छा अच्छा.
हा हे स्तूप.
हे स्तूप.
तर हे खंडर होतं, तर आता गव्हर्नमेंटनं ते एकत्र केलं.
अच्छा
हा महल होतं तिच्या वडिलाचं आणि दरवर्षी ते नवस फेडण्यासाठी येत होते.
अच्छा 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 अच्छा.
तसंही भगवान बुद्धांनी त्याच्या धम्मामध्ये आहे लिहिलेलं, ते वाचन केलं.
हां हां हां.
मग आता इथं ॲक्च्युली सबूतच आहे, त्या कारणामुळे बरंचसं ते भगवान बुद्धाच्या काळातलं आहे, हे आजचं नाही, अडीच हजार वर्ष झाले.
हे अडीच हजार वर्षापूर्वीचं.
कारण त्यावेळेस ते जिवंत होती ना, तिनंच ती पहिलं भगवंताला भोजनदान दिलं गेलं.
अच्छा, म्हणजे सुजाताच्या वडिलांचं घर या ठिकाणी होतं.
हा संत त्यांचं नाव होतं सेनानी.
अच्छा.
तिच्या भगवंतांनी तिचा उल्लेख केलेला आहे का सुजातानं दिलेलं भोजनदान माझ्यासाठी ज्ञानप्राप्तीचं एक साधन ठरलेलं आहे.
हां. अच्छा, म्हणजे बंत आदरणीय भंतेजी, हे जे पाठीमागं बॅकग्राऊंड दिसतंय हे सुजाताच्या वडिलांचं घर आहे.
हा घर आहे.
अच्छा.
हा.
याच्याबद्दल आम्हाला सविस्तर माहिती दिली. आमच्या सर्व उपासकांना आम्ही आपले आभार व्यक्त करतो. आणि भंतीजी, अ, समोर ते अ, समोर अजून या ठिकाणी दुसरं जे अ, अ, बुद्ध जे ज्ञानप्राप्तीसाठी बसले होते अ, अलीकडे इथं सुजातानी खीर प्रत्यक्ष दिली होती.
ते सु- तिथं तिथं दिली होती खीर.
मग ते ते त्या ठिकाणाला काय म्हणतात?
ते सुजाताचं खीरदानाचा इथून नेलं होतं तिनं ते भोजन.
अच्छा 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 इथून भोजन तिथून नेलं होतं.
हा हा इथून भोजन म्हणजे महारला म्हणजे माहेरात येत होती ते दरवर्षी ते नवस फेडण्यासाठी.
अच्छा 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 सुजाता, हां हां नवस फेडण्यासाठी सुजाता.
पण त्यावेळेस दरवर्षी मग ते देत होती, पण यावर्षी ते सिद्धार्थ गौतम दिसले ना तिला, तर मग त्यांनी अर्पण केलं.
अच्छा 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 अच्छा
सहा वर्षाचा उपवास त्यांनी, ते म्हणजे खात नव्हते ना, अन्न भोजन करत नव्हते ना सिद्धार्थ.
अच्छा हां इथून किती किती लांब दाखवता येईल म्हणते आपल्याला?
हे इथं जवळच आहे इथून ज्यादा ज्यादा दोन फरलांग असेल, एक फरलांग हा नाही दोन किलोमीटर नाही फरलांग हा दोनशे मीटर झाडाच्या तिथं म्हणजे वटवृक्षाचं झाड आहे, त्याखाली तिथं पुतळे काढलेले आहे, ते ठिकाण आहे.
इथून इथून दोन किलोमीटर अंतरावर मग हां दोन फरलांग आहे त्या त्या झाडाच्या. अच्छा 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 अच्छा. तर हे अशा प्रकारचे आदरणीय भदंत अमरावतीचे भंतीजी आहेत
भंते राजरतन.
राजरत्न, यांनी आम्हाला बुद्धगया म्हणजे हे जे स्तूप आहे या स्तूपाबद्दल माहिती आमच्यापेक्षा आदरणीय भदंत यांच्याकडून सांगितलेला धम्म अतिशय प्रेरक ऊर्जावान असतो. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकर, बुद्धगया, सुजाता स्तूप.